नमस्कार, मी उदय गुंडेले आपलं सर्वांचं आदर्श महाराष्ट्र न्यूज मध्ये स्वागत करतो. आपण आहोत आज लातूर जिल्ह्यातील चाकूर या ठिकाणी. चाकूरच्या या ठिकाणी नाद ब्रह्मा संगीत क्लासेस या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी येण्यामागचं कारण म्हणजे हे क्लासेस के या चाकूरमधील नाद ब्रह्म क्लासेस हे एक अंध कलाकार या ठिकाणी चालवत असतात. या क्लासेसमध्ये अनेक विद्यार्थी या ठिकाणी घडून गेलेले आहेत. या याचे संचालक आहेत शंभू ज्ञानोबा गायकवाड. यांच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी या ठिकाणी घडलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच या क्लासेस आणि त्यांचं जो जीवन आहे ते जीवन आजपर्यंत हे कशा पद्धतीनं या ठिकाणी झालेलं आहे ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, आदर्श महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं मी प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील आणि संपादक आदर्श महाराष्ट्र न्यूजचे उदय गुंडले या माध्यमातून आज आपण महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील एक अंध कलाकाराच्या भेटीला गेलो. असा महान कलाकार की ज्यांची गीतं ही आपल्याला अनेक लग्नाच्या माध्यमातून, कुठल्या पार्टीच्या माध्यमातून आज महाराष्ट्रभर हा कलाकार फिरतोय. परंतु पडद्याच्या पाठीमागचे असे कलाकार अनेक लपलेले असतात की ज्यांना पुढे घेऊन जाणं आवश्यक आहे. म्हणून अशा अंध कलाकाराच्या आज भेटीला आलोय. खरं तर शंभूराजे, तुमचं नाव आम्ही भरपूर ऐकलेलं आहे. तुम्हाला अनेक कार्यक्रमात तुम्हाला बघितलंय. तुमचा आवाज हा तडक, कणखर, दमदार आणि महाराष्ट्राच्या मातीत रुजला आणि माणसाच्या मनामध्ये तो थिरकावला. खरं तर तुमचे पेटीवरचे हात आता थिरकताना बघून तुम्ही जे आता विठ्ठलाच्या देवाच्या द्वारी व्हा क्षणभरी तेने मुक्तिचारी साधिले, ही मुक्तिचारी साधिल्या म्हणत असताना असं मलाही असं वाटलं की आपण प्रत्यक्षात पांडुरंगाच्या दर्शनाला गेलोय आणि साक्षात आता विठ्ठल समोर आपल्या उभा आहे. खरं शंभूराजे, ही बालपणापासून तुम्हाला आवड कशी झाली? नेमका हा प्रवास आपला या ठिकाणी आम्हाला जाणून घ्यायचा आहे आदर्श महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून. आपलं नाव पूर्ण सांगा.
माझं नाव शंभू धनोबा गायकवाड. माझं गाव चाकूर मधलं तिवटगाळ, महादेव खेडा.
अच्छा, हा,
पण राहतो चाकूरमध्ये, सत्यसाई रोडला राहतो चाकूरमध्ये. आणि माझं मला लहानपणापासून संगीताची आवड. म्हणजे माझे घरचे मला म्हणतात की हा लहानपणी पायाने भिंत वाजवायचा, हा असे घरचे मला म्हणतात, मला आठवत नाही.
हम्म हम्म
पण मला अशी एक साडेचार पाच वर्षापासून मला आवड निर्माण झाली संगीताची.
हम्म
हा हा तर मला माझ्या आई वडिलांना छोटासा पियानो घेऊन दिला. आपला आपल्या लहानपणी बघा असे छोटे कार्ड पियानो भेटतात, छोटे छोटे छोटे, हा बाजारामध्ये, यात्रेमध्ये, तसला मला पियानो घेऊन दिला.
अच्छा, ते बाजारामध्ये, यात्रेमध्ये. हा,
त्यापासून मग मला आवड निर्माण झाली संगीताची.
अच्छा.
हा असं आहे.
बरं, शंभूराजे, तुमचे वडील काय करत होते?
हो. माझे वडील पोलीसमध्ये होते मुंबईला.
मग आता वडील पोलीस असल्यानंतर तुम्हाला एखादा अं, दुसऱ्या कुठल्या क्षेत्रामध्ये न जाता तुम्ही संगीत क्षेत्रात कसं गेलो?
नाही, मला आवड होती संगीताची.
बरं, अनेक
निसर्गता वाजवणं करणं माझ्याकडे आवड होती मला.
अच्छा, आता मला एक सांगा, या संगीताच्या माध्यमातून आतापर्यंत आपण जी अभंग, गवळणी, भारुड असे गीत गाता, तुम्हाला तुमच्या आवडीचं सगळ्यात कुठलं गाणं आवडतंय?
हो हो. माझ्या आवडीचं मला या गवळण भारुड मधलं का कसं इतर
हम्म नाही, तुमच्या संगीत क्षेत्रामधलं कुठलंही गीत, जसं समजा अभंग आहे तर तुम्हाला कुठला अभंग आवडतो?
हं. मला अभंग म्हटलं तर भीमसेन जोशी, जेवढे शास्त्रीय संगीत आहे तेवढं मला आवडतं.
हा हा पण तुमचं संगीतातलं हे ज्ञान जे आहे तुम्ही कुठे घेतलं? तुमचे
माझे तीन माझे तीन गुरु झाले संगीतातले.
हा हा हम्म
पहिले हेमंत हटकर, पुन्हा विश्वजित बोरवणकर आणि तिसरे गुरु माझे सुधीर भातखंडे यांच्याकडे गेले.
तुम्हाला त्या संगीतातलं काय काय वाजवता येतं? पेटी?
पेटी, पियानो, कीबोर्ड, आपलं तबला, ढोलक, ढोलकी सगळं वाजवतो.
हा, म्हणजे तुम्ही संगीतातले सगळे सगळे असे वाजवता?
हो हो, पेटी येते वाजवतो.
पेटी वाजवता तुम्हाला, मृदंग वाजवता येतो, तबला वाजवता येतो.
मृदंग नाही, तबला. हा, तबला, ढोलक, ढोलकी सगळं चालतं.
अच्छा, बरं, आतापर्यंत तुम्हाला या संगीताच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पण तुम्ही असं घडवता असं लक्षात आलेलं की तुमचं नादब्रह्म वगैरे संगीत विद्यालय चालतं, असे किती कलाकारांना तुम्ही घडवलेत?
हो हो हो. होय होय. असे माझ्याकडे बरेच कलाकार घडलेत, तीस पस्तीस कलाकार माझ्याकडे घडलेले आहेत.
हा, अच्छा, आता भविष्य काळामध्ये तुम्हाला काय करणं अपेक्षित आहे असं वाटतं?
हा. आता भविष्य काळामध्ये बघा कसं, आता मी ते सांगतो तुम्हाला, आता इथं तेवढा रिस्पॉन्स नाही, पण जेवढं कोणी आलं शिकवायला तर शिकवायचं काम माझं.
हो हो हो.
मग आहेत ते आपले छोटे मोठे कार्यक्रम करणे किंवा कुठे सप्त्याला हे करणे असं करायचं.
आता एक बार्शीची विद्यार्थिनी आपण तिच्या मुखातून ऐकलं की मी दोन दिवसामध्ये शंभू सराकडे आले आणि दोन दिवसामध्ये मला हा पाठ या ठिकाणी पूर्ण पाठ झाला. एक सुंदर वाजत होती.
हो हो, नाही छान छान.
तुम्ही एका दोन दिवसाच्या कलाकाराला एवढं मोठं करू शकता, एवढं वाजवायला त्याला शिकवू शकता, तर तुम्ही अशा अनेक कलाकार घडवणं अपेक्षितच आहे.
होय होय.
आणि तुम्ही असं नका करू विचार करू की बाबा चाकूर तालुक्यामध्ये रिस्पॉन्स मिळत नाहीये. तुम्ही लोकांपर्यंत पोहोचा, लोकांपर्यंत जावा या माध्यमातून.
कसं आहे रिस्पॉन्स, रिस्पॉन्स कसा सांगतो, कारण मला अनुभवावरून सांगतोय, अनुभवावरून सांगतोय मी.
हा,
अनुभव आलेत मला बक्कळ.
हम्म
जसं जेवढा लातूरला रिस्पॉन्स आहे, अहमदपूरला जेवढा रिस्पॉन्स आहे तेवढा नाही चाकूरला.
आपण इथं निर्माण करावं लागेल. काय म्हणलं, या जातीची या मातीची जात कोणती तुम्ही रुजविली इथे मुळे, उंच वाढल्या वृक्षावरही आभाळ वाकले तुमच्यामुळे.
खरंय
कारण शंभू आपण असं कधी म्हणायचं नाही की तर नाही काही करू शकत आपण, पण जिथं काहीच करू शकत नाही ना तिथं करण्याची उमेद तुमच्यात आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
ना, आहे आहे
कारण आदर्श महाराष्ट्र न्यूज ही तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे.
नाही, धन्यवाद.
की तुमची तुमचं जे म्हणणं आहे लोकांपर्यंत, चाकूर तालुक्यातल्या इथं परिसरातल्या लोकांपर्यंत इथं लोकांनी आलं पाहिजे, शिकलं पाहिजे.
हो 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 हो
कारण तुमच्यासारखा एवढा जबरदस्त कलाकार, दमदार कलाकार, कणखर आवाजाचा कलाकार अशा चाकूर तालुक्यामध्ये मिळणं हे खरं तर दुर्लक्षित आहे. परंतु तुम्ही अशा गावात टिकलात, इथल्या लेकरांना शिकवताय, इथल्या लेकरांना घडवताय, हे काही साधं सोपं काम नाहीये.
बरोबर.
आता मोठ्या मेट्रो सिटीमध्ये अनेक कलाकार असतात, अनेक शिकवणारे गुरुजी असतात, परंतु तुम्ही एका छोट्याशा गावात, छोट्याशा तालुक्यामध्ये राहून इथल्या लेकरांना घडवता, म्हणजे इथल्या लेकरांचं सुद्धा पुण्य तुमच्या पाठीमागे प्राप्त होणार आहे.
हो ना.
मग आणखीन पुढे तुम्हाला काय करणं अपेक्षित असं वाटतं?
बघू आता पुढं. मी काय म्हणलं, शिक शिकवणार मी मुलांना, आले कलाकार तर शिकवणार मी.
हम्म.
पुढं काय अं, हाच वारसा माझ्या मुलाला मी शिकवणार आहे संगीताचा.
बरं शंभू, मला एक सांगा, तुमच्या आयुष्यातला असा एक चांगला कुठला प्रसंग आहे,
कुठलं कश कशाबद्दल प्रसंग?
कुठला आहे तुमच्या आयुष्यातला की ज्या क्षणाला तुम्हाला खूप आनंद झाला होता?
अं, ज्यावेळेस मला पोलीस कमिशनरच्या हस्ते मला प्रशस्ती पत्रक मला जे दिलं गोल्ड मेडल्स, आम्ही नायगावला मेळावा होता आमचा, पोलीस मेळावा.
हम्म.
त्यावेळेस भर नायगाव मध्ये, मुंबईला जे नायगाव मैदान सेंटर आहे तिथे ढोलकी वादनाचा कार्यक्रम होता.
हम्म.
त्यावेळेस मला ज्यावेळेस प्रशस्ती पत्रकाने गोल्ड मेडल दिलं त्यावेळेस मला खूप आनंद झाला.
अच्छा. बरं, तुमचे काही कार्यक्रम असे टीव्ही चॅनल वगैरे काही गेले का असे?
नाही, एका टीव्हीवर गेले. आपलं कलर्स मराठी म्हणून आहे, पहिलं आपण त्याला ई टीव्ही मराठी म्हणत होतो, त्या टीव्हीवर गेलेले आहेत.
हा. हा. मग तिथं गेल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
तिथे काय बरं आहे, म्हणजे बरेच कलाकार आमच्यासारखे होते, कलाकार गाणारे वाजवणारे होते कलाकार, त्यांच्यासोबत केलं.
हम्म. हम्म.
सुरुवातीला दडपण आलं, कसं बोलायचं काय नाही. त्यांनी जसं तुम्ही आता मला सांगितलं तसं त्यांनी सांगितलं मला.
अच्छा. तुमच्या आयुष्यातला एखादा दुःखाचा प्रसंग की जो प्रसंग तुम्ही संकटाच्या ढिगाऱ्यावर उभं राहून तुम्ही संकटावर मात केली आणि आयुष्यामध्ये तुम्ही अगदी धीरानं पुढे गेलात.
दुःखाचा प्रसंग मला तर तसे काय मला आले नाही दुःखाचे प्रसंग. एकच तेवढा दुःखाचा प्रसंग आहे, माझा भाऊ नाही माझ्या आयुष्यात.
हम्म.
तो असला तर जरा बरं झालं असतं. तो तो असल्यानंतर मला मुंबई मुंबई सोडावी लागली ना.
म्हणजे तुमचा भाऊ तुम्हाला होता का छोटा?
मोठा होता भाऊ, त्यालाही आवड होती, तोही यायचा माझ्यासोबत कार्यक्रमाला.
अच्छा. हा. बरं, तुम्ही आता जन्मताच अंध आहात, तर हे सृष्टी तुम्हाला पाहता येत नाही, हे जग तुम्हाला पाहता येत नाही.
हो हो.
आता हे अनेक सृष्टीमध्ये कलर्स आहेत, अनेक झाडं झुडपं, सगळे हे इमारती, जंगल सगळी पाहता येत नाही तुम्हाला. असं तुम्हाला काही वाटत नाही का आयुष्यामध्ये आपल्याला हे परमेश्वरानं असं का केलं असेल?
वाटून काय करू हो?
हा
वाटून काय करू आता, ते दिलंय परमेश्वराने, त्याच्यातच आपण समाधान मानायचं. वाटतं ना, बक्कळ काय वाटतं. कलर कसे असतात ते मला अजूनही माहित नाही, फक्त तोंडी ऐकून आहे कलर.
हा
ते कलर कसे असतात, कसं राहतात कलर, ते मला काहीच माहित नाही.
पण तुम्ही आता म्हणालात की नाही ना आता जरा स्टुडिओ सारखं या ठिकाणी बसलं पाहिजे. तुम्हाला स्टुडिओ तुम्ही कसा बघितला मग? तुम्हाला स्टुडिओ आहे कसं कळालं?
आवाजावरून, आवाजावरून.
आवाजावरून. म्हणजे स्टुडिओ असा असू शकतो, हे असं असू शकतं, हे तुम्ही पाहता.
हो हो, कारण तिथे कसं पंख्याची पंख्याची सोय नसते, पूर्ण एसी राहतं.
हा हा
हा, त्याच्यामध्ये किती आवाज ठेवतात, कसं राहतात, सगळं आता स्टुडिओ मध्ये बघितलंय मी. स्टुडिओ आपल्या ईटीव्हीच्या स्टुडिओत बघितलंय, पण रेडिओच्या स्टुडिओ मध्ये बघितलंय, स्वतः रेडिओ मध्ये रेकॉर्डिंग केलंय मी चर्चगेटला.
अच्छा अच्छा.
हा, तिथे बघितलं
आता एक एक मला आता असं लक्षात आलं की इथं तुमच्या घरी आल्यानंतर की तुमच्या सोबत एक डोळस पत्नी आहे जी बिचारी गांधारी म्हणून या ठिकाणी काम करते, आणि एखाद्या अंध व्यक्तीसोबत एखाद्या डोळस एखाद्या महिलेनं लग्न करून सुखाचा संसार करून एक सुंदर असं रत्न या ठिकाणी तुमच्या पोटाला जन्माला आले, एवढं गोंडस लेकरू.
आहे की खरं. होय होय.
तर हे खरं तर तिचे अनंत कोटी उपकार तुमच्यावर सुद्धा आहेत.
नाही नाही, तिचे खरं खरोखरच उपकार आहेत ना.
असं तुम्ही म्हणजे काय तुम्हाला वाटतं की हे आपल्या आयुष्यामध्ये घडलं हे?
नाही, तिने खूप मला मोलाची साथ दिली.
हम्म.
पूजाने मला खूप मोलाची साथ दिली. कुठेही असलं की ते मला कार्यक्रमाला सपोर्ट करते ती.
अच्छा, तुम्ही कार्यक्रमाला सोबत घेऊन जाता का?
नाही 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 नाही, सोबत माझे वडील असतात कार्यक्रमाला, ती नाही.
हा हा.
तिला चल म्हणतो पण ती नको म्हणते, नको मला नाही जाऊ.
आता वडील पोलीस मध्ये रिटायर झाल्यानंतर तुमच्यासोबत काम म्हणजे सोबत येतात?
आता सोबत आता माझ्या, रिटायर झाल्यामुळे ती सोबत असतात माझ्या.
अच्छा, बघा एका वडिलांची साथ किती असू शकते.
हा.
वडील स्वतः पोलीस रिटायरमेंट असताना सुद्धा स्वतःच्या मुलासाठी, आपल्या लेकरासाठी मायबाप काय करू शकत नाहीत. कारण स्वतःच लेकरू, स्वतःच पाडस आणि स्वतःच काळीज कसंही जरी असलं, लोक म्हणायचे पूर्वी साप जरी जन्माला आला तरी त्याला पोसावं लागतं. शंभूराजे तुम्ही तर मोठे कलाकार आहात आणि एका कलाकाराचा बाप सुद्धा किती मोठा असू शकतो या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळते की तुमचे रोज वडील तुम्हाला अनेक कार्यक्रमात घेऊन जातात, सोबत तुमची करतात, तुम्हाला सोबत तिथं नेऊन बसवत असतील, तुम्ही कार्यक्रम करत असाल आणि तुम्ही परत येत असाल.
हो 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 हो.
हे सगळं जे वैभव आहे हे सगळं पाहून तुम्ही वडिलाबद्दल काय सांगू शकाल, आईबद्दल काय सांगू शकाल?
नाही, दोघेही माझे आदर्श आहेत, दोघेही माझे आदर्श आहेत.
हा,
वडिलापेक्षा माझ्या आईने आणि माझ्या बहिणीने खूप कष्ट घेतले माझ्यासाठी. मला मी साडेसात आठ वर्षाच्या होतेपर्यंत मला शाळेत तिनं उचलून नेत होती मला शाळेत ताडदेवला.
अच्छा.
हा, तिने कष्ट घेतले माझ्यासाठी.
बहिणीनं सुद्धा तुम्हाला साथ दिलेली आहे.
हा, बहिणी दिली.
हा.
मी परीक्षा विशारद म्हणा, विशारद पूर्ण केलं मी तिच्यामुळेच केलं. मला वाचायला कोणी नव्हतं हो.
हम्म.
हा, सायटेड आता ब्रेल मध्ये कोण देणार आहे पुस्तक काढून? मला सायटेड मधल्या नोट्स काढून मला ब्रेल मध्ये सगळं लिहून करून तिनेच दिलं मला.
अच्छा.
हा, मी लातूरची बहीण आहे तिने.
हम्म हम्म. तुम्हाला एकच बहीण आहे का?
दोन आहेत.
दोन बहिणी आहेत आणि तुम्ही एकटेच आहात?
हा, मी एकटाच आहे.
अच्छा.
दोघं आम्ही होतो भाऊ, पण तो कावळीने वारल्यामुळे मी एकटाच होता.
हम्म. अच्छा. अं, शंभूराजे, या आदर्श महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण सुंदर तुमची मुलाखत दिला आणि आताच्या नवीन पिढीला, तरुणांना, युवकांना आपण काय सांगू शकाल की तुम्ही एक अंध कलाकार आहात, परंतु डोळस माणसाला तुम्ही या ठिकाणी काय सांगणार आहात?
बोला. धन्यवाद. आताच्या तरुणांना माझं हेच म्हणणं आहे की व्यसनापासून दूर राहा आणि आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करा, आपल्या राष्ट्राचं, आपल्या धर्माचं स्वप्न पूर्ण करा. हा, आता माझ्यासारखा अंध कला कलाकार म्हणजे डोळस माणसाला सांगणं हे आश्चर्यजनक आहे मलाही आणि त्यालाही, असं मला वाटतं. पण माझं एवढंच म्हणणं आहे की अं, राष्ट्राची, आपल्या देशाची संपत्ती जी आहे ती व्यवस्थित वापरा, व्यवस्थित तुम्ही त्याला जतन करा, उठू नका, मातू नका, एवढंच माझं म्हणणं आहे.
हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
हे राष्ट्र प्रेषित आहे. होय होय
तर हा भारत हा अखंडपणे या ठिकाणी राहिला पाहिजे. जात धर्म पंथाच्या पलीकडे जाऊन भारत माझा आहे ही भावना आपल्या प्रत्येक तरुणामध्ये असली पाहिजे, असा सुंदर विचार या आदर्श महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून शंभू राजा आपण दिलेला आहे.
होय होय. हो, धन्यवाद.
खरंच तुमचं नाव आहे शंभू आणि छत्रपती शिवरायांचा वारसा, शंभू राजाचा वारसा तुम्ही या ठिकाणी तुमच्या कलाकारितेच्या माध्यमातून चालवलाय.
धन्यवाद.
यासाठी आदर्श महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं आपल्याला पुढील भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. तुमच्या हातून खूप खूप चांगले कलाकार घडावेत. चाकूर तालुक्यात सुद्धा तुम्ही या ठिकाणी चांगलं काम करावं. संगीत विद्यालय तुमचं नादब्रह्म हे ब्रह्मांडमध्ये या ठिकाणी तयार व्हावं, अशी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
हो, वा वा,
मी प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील आणि आमचे आदर्श महाराष्ट्र न्यूजचे संपादक उदयकुमार गुंडले. धन्यवाद.
धन्यवाद.
मला लहानपणापासून संगीत आवडत होतं आणि मग मी असं मम्माने म्हणलेलं मला आता संगीतच्या क्लासला, तर मी इतकं एन्जॉय करायला लागले संगीतमध्ये की मला आता परफेक्ट जमायला.
वा, आता तुला किती दिवसापासून येतेस तू इथं?
मी दोन तीन दिवसापासून येतो.
फक्त तीन दिवसामध्ये एवढं शिकलीस तू?
हो.
अच्छा, वा वा वा. म्हणजे तुला बालपणापासूनच या संगीताची आवड असल्यामुळं अगदी तीन दिवसामध्ये तुला हे काय काय येतात त्याच्यामध्ये?
हो. आता पहिला अलंकार आणि दुसरा कल अलंकार.
पहिला अलंकार कोणता?
अं, ते सा रे ग अ, सा रे ग म प ध नि सा आणि उलट त्याचं.
हा, काय उलट कसं राहतं?
अ, ते तसंच उलट, सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा.
वा, बरं तू आता कितीला आहेस?
मी पाचवीला आहे आता, गेलो म्हणजे पाचवीला.
कुठं असतेस शाळा?
मी Barshi अ, Poddar learn English school, Barshi.
बार्शीमध्ये शिकतेस.
हम्म.
आता इथे किती दिवस राहणार आहे तू?
मी माहित नाही, फिक्स नाही आहे, पण जित- जितके दिवस आहे मी तितके दिवस इथं कंटिन्यू करणार आहे.
अच्छा, खूप छान. आणि तुला संगीताचे धडे देणारे कोण आहेत तिथं आता?
अं, हे, शंभू सर.
अच्छा, म्हणजे नादब्रह्म संगीत शाळेचे संचालक शंभू सर.
हा. हा.
वा वा, धन्यवाद बेटा. अं, तू एक संगीतातली महान कलाकार होशील आणि म्हणून तुला शंभू सरांच्या मार्गदर्शनाखाली एक तुला स्टार कलाकार बनवण्याचं काम ते करतील अशी आम्हाला खात्री आहे. परत एकदा आदर्श महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं तुझं मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद.
Thank you sir.
वा, खूप छान. अं, तुझं नाव काय?
सानवी धाराशिव शिराळे.
शिराळे. तुझं गाव?
अं, माझं गाव फुलकळस, ताडकळस फुलकळस ते.
तालुका पूर्णा का?
हा, पूर्ण.
तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
हम्म.
आणि मग इथं कशी आलीस तू?
माझ्या मावशीचं गाव आहे म्हणून मी इथं आले.
सुट्ट्याला इथं आलीस.
हा.
आणि सुट्ट्यामध्ये पण तुला संगीत शिकावं वाटलं?
हो सर, माझी लहानपणापासूनच माझी आवड होती की मला संगीत शिकायचं.
तुझ्या घरी संगीत कोणी असं म्हणजे शिक्षक संगीत?
आहे, माझी मम्मी आहे ना.
तुझ्या मम्मीला म्हणजे गायला आवडतं?
हा, गायला आवडतं. माझ्या मम्मीला आवडतं म्हणून मला पण आवडतं.
अच्छा अच्छा, म्हणजे तुझ्या घरात कोणीतरी संगीताचा वारसा अगोदर तुला दिलेला आहे.
हम्म. हा.
वर वडील काय करतात?
माझे वडील टीचर आहेत.
अच्छा, कुठं?
हिंगोलीला.
हिंगोलीला. बरं, बालपणापासून तुला संगीताची आवड होती.
हा.
बेटा, तुझं नाव काय?
नम्रता किशन फड.
नम्रता किशन फड. बरं बरं, तुला ही संगीताची आवड कशी लागली?
सर, मला संगीताची आवड लहानपणीपासून होती, पण माझी सा शाळा सात ते तीन असल्यामुळे आणि माझं ट्युशन पण होतं, आणखी नवोदयाचे क्लासेस पण होते. मला आवड होती, पण मला इथं लावायची इतका टाइम नव्हता, म्हणून मम्मीनं म्हणली उन्हाळ्याच्या सुट्ट्यात लावते मी तुला.
तुझं गाव हेच आहे का?
हा.
चाकूर तालुका?
हो सर.
प्रॉपर चाकूर तालुक्याची तू?
नाही सर, माझं गाव खातगाव आहे, पण माझ्या पप्पांची नोकरी इथं आहे म्हणून मी इथं आले.
अच्छा अच्छा, तुझ्या घरात कोणी संगीताचं शिक्षक वगैरे आहे का?
नाही सर.
मग तुला आवड कशी निर्माण झाली?
सर, मी दुसऱ्यांचं बघून मला बी वाटलं मला शिकावं.
बरं, संगीत शिकून तुला पुढे काय करायचंय?
सर, अ, संगीत असं एक आहे जे मन भरून निघतंय आणि संगीताशिवाय मला वाटतंय असं माणूस जगू शकत नाही.
क्या बात है, क्या. ते म्हणले, संगीत ईश्वर की शक्ती हर स्वर में बसे राम, रागी जो सुनाए रागिनी रोगी को मिले आराम. कारण संगीताशिवाय जगणं नाही माणसाचं, संगीताशिवाय माणूस राहू शकत नाही. कारण प्रत्येकाला संगीत आवडतं, तुलाही संगीत आवडतं. खरंच बेटा तुझं धन्यवाद. भविष्यकाळासाठी तू एक चांगला कलाकार होशील अशी या ठिकाणी आदर्श महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं तुला शुभेच्छा आहेत.